नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्क या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, पालघरमध्ये गेल्या दोन चार दिवसापासून अनधिकृत फेरीवाल्यांवर कारवाई जी आहे ती केली जात आहे. मात्र ही कारवाई केवळ कागदापुरती मर्यादित आहे का, असा प्रश्न सध्या जनता विचारत आहे. आपण पाहू शकत असाल, रस्त्याच्या दुतर्फा या गाड्या लागलेल्या असतात. समोरसुद्धा एक जी गाडी आहे आता अ, लागलेली आहे आणि दोन्ही बाजूला जे अ, रस्त्यावरून बघत असाल आपण, रिक्षा ये जा करत आहेत आणि हे जे फेरीवाले आहे पुन्हा एकदा अ, रस्त्यावर आलेले आहेत. आपण बघू शकत असाल, अ, रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा अ, ज्या आहेत गाड्यासुद्धा लागलेल्या असतात. आता पाहू शकत असाल आपण, केवळ कागदापुरती ही कारवाई आहे का, असा प्रश्न सध्या अ, सर्वांना पडलेला आहे. आपण पाहू शकत असाल, हा आहे कचेरी रोड. या कचेरी रोडवर सुद्धा अशाच गाड्या लावलेल्या आहेत. बघू शकत असाल आपण, साधारण दोन दिवसापूर्वी होत असलेल्या कारवाईचा संदर्भीय व्हिडिओ आपणास दाखवत आहोत, तोही बघावा. शकत असाल आपण, या ठिकाणी ही गाडी असते. शंभर टक्के बघू शकतो आपण, दोन्ही दुतर्फा या गाड्या ज्या आहेत अ, लावलेल्या असतात. समोर सुद्धा एक गाडी असते, पण ती आता उचलण्यात आलेली आहे. आपण पाहू शकत असाल, अ, ह्या ज्या सर्व गाड्या ज्या आहेत या विदाऊट नोटीस उचलण्याचं काम अ, पालघर नगर परिषदेने घेतलेलं आहे. अ, रस्त्याच्या दुतर्फा या गाड्या लागलेल्या असतात. आपण एका अ, वडापाववाल्याशी आता संवाद साधणार आहोत, अ, नक्की काय विषय आहे. मात्र या ज्या दोन आईस्क्रीमच्या गाड्या आहेत ज्या आपल्या अ, व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहेत, या दोन गाड्यांवर काय अ, नगर परिषदेची मेहरबानी आहे ते समजत नाही. अगदीच फुटपाथ अ, फुटपाथच्या बाजूला या दोन गाड्या लावलेल्या असतात आणि यामुळे सुद्धा अ, ये जा करणाऱ्यांना, पायी चालणाऱ्यांना अडचणी निर्माण होतात. पाहू शकत असाल, हा आहे माहीम रोड. माहीम रोडला सुद्धा सेम परिस्थिती पाहायला मिळेल आपल्याला. आपण समोर बघू शकत असाल, दोन्ही बाजूला ज्या आहेत अ, ह्या गाड्या लागलेल्या आहेत. समोर एक गाडी आपल्याला दिसते. <clears throat> एकंदरीत एकंदरीत सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पालघर नगर परिषद अ, कशा पद्धतीने काम करत आहे. अ- अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी मशाल न्यूज नेटवर्क हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.